नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा.
त्या साईडला असेल. तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या घरी. आता वाजलेले आहे सकाळचे 8:30. तर मी जवळजवळ लग्नानंतर 9 वर्षानंतर येते. आणि आता सगळे ही बघ काकी, काकी मध्येच भेटायला तुम्हाला.
हा आमचा गुरांचा पहिला वाडा होता. आता त्याच्यात सगळं स्टोरेजचं केलेलं आहे किंवा लाकडांची खोपी वगैरे असते. तर आता आतमध्ये घरात जाऊया.
आई का आई आई हमने की ना सोडले हा केले.
तर घराच्या अंगणातून गेलं की तर ही पडवी आहे, तेच ही ओटी आहे. तिकडे आहे बाजूला आहे ते देवघर आहे. आता देव इथे ठेवले. ही पाठीमागे एक पडवी काढली आहे चुलीसाठी आणि पाणीसाठी. तर हा माझ्या पप्पांचा फोटो आहे आणि हा त्यांचा लहान भाऊ म्हणजे अण्णा. तर हे दोघं पण आता या जगामध्ये नाही आहेत. आणि ही घराची बॅक साईड आहे. तर ही
तर खूप चेंज झालं. पहिले ह्यांचं इथे घर होतं ना आमच्या इमर्जन्सीचं, तर त्यांच्या मुलांनी आता दोघांनी इथेही बांधलं आहे. आणि इथे सगळे झाडं वगैरे होती.
हे घराच्या पाठीमागे परसावण आहे.
हां
ह्याच्यात आंबे, काजू, कोकमाचं वगैरे असे सगळ्या प्रकारची झाडं आहेत. आणि हे जे फणसाचं झाड आहे तो फणस आहे ना आषाढामध्ये पिकतो.
कोकमाचं झाड पण आहे वरतीच. तर हा आमचा वाडा होता पहिला आणि इथे आमचं जुनं घर होतं, त्याचा हा चौतार आहे. आणि हे अंगण होतं पूर्ण. तर त्या अंगणामध्ये घर बांधून एक छोटं अंगण पडलं आहे. हा, आणि ही सगळी आमच्या आजूबाजूला झाडं काजूबिजूची सगळी आहेत.
पण आणि तू बंद कर आणि तू बंद कर.
पडली मी नाही.
तर ही माझी आजी आहे आणि मगाशी जी होती ती ही जी आता बाजूने जाते ती काकी आहे. तर हा सगळा पाठचा चुलीचा आणि अंघोळीचा भाग केलेला आहे. तर आता आम्ही तिथून निघालो, 2-3 तास बसलो होतो. तर आता आपण वाडीतूनच जातोय. तर माझ्या मोठ्या पप्पांच्या घरी, म्हणजेच माझे मोठे चुलते आहेत, तर त्यांना आम्ही भाई पप्पा बोलतो, तर त्यांच्याकडे जाणार आहोत. त्यांना भेटून मग आपण नंतर निघू रत्नागिरीसाठी.
अरे मस्त लागतो हा पण.
मस्त.
आई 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 बाळाला ठेवलं आजी खरं.
हां. हे आमचं हनुमानाचं मंदिर आहे. आता ते आजीला होत नाही म्हणून वाडीला देऊन टाकलं.
आई
तर पण एक एक महिना पाळी असते सगळ्यांची बत्ती लावायची.
आई तू आई आई तू बाळाला आजीकडे ठेवलं
हां नाही, चल बाप्पा कर जा आतमध्ये नंतर. हे बघ, हे आमचं मंदिर आहे देवांग, आमच्या आजी आजोबांचं.
तुम्ही विकून का टाकलं?
विकून नाही टाकलं ते, आता करायला कोण नसतं ना जास्त, मग दिलं गावाला.
मग ते आपलेच गाववाले का?
पण नाही ना आणू शकत. कुंपण ते पण पडले आहेत आतमध्ये, कुंपण टाकलंय ना.
असंच करतात.
तर आता आम्ही आलेलो आहोत, माझे मोठे चुलते आहेत सगळे, सगळ्यात मोठे त्यांच्याकडे, आणि आम्ही त्यांना भाई पप्पा बोलतो.
येडा काय पण आणतो.
हे बघ आरव देवांग.
काय करीन
आणि गं?
ही देवा.
बाकी बरी आहेस ना?
अहो ते आता ते मोठे.
अरे म्हटलं एका ह्याच्यामध्येच हा गाडी
आंब्याच्या.
ताईच्या पण गुडघ्यांची दोन्ही पण ऑपरेशन झालीत ना, बहिणीची माझ्या दोन्ही एकदम केलं ऑपरेशन.
ये घे हे घे ये.
म्हटलं कसं पहिले आधी मुंबईला नाही आता खाल्लं बिस्किट मी.
ये.
आणि ही काय काय खात होती, मी कायच नाही.
तर हे आमचे मोठे हे चुलते आणि काकी.
त्या मला भाकरी पोळ्या पण खाल्लं.
तर हे फॉरेस्ट ऑफिसर होते फॉरेस्ट ऑफिसमध्ये.
एक भाकरी कशी तरी दिवसभर काय खाल्लं नाही, पण रात्री ती काहीतरी मला बोलली, आई पोळ्या घेताय ना हे होईल.
तर आता ते रिटायर झालेले आहेत आणि आरव त्यांच्याकडे खूप रमला होता.
मी गपचूप डोळे टाकले आणि भाकरी गेली आणि गेलो पाण्याबरोबर.
आणि आम्ही नाश्ता घेतला, इडली वगैरे, त्याचबरोबर चिकन भाकरी, गावठी चिकन होतं, तर चिकन भाकरीसुद्धा खाल्ली. आणि हे असं त्यांचं घर आहे, मी पहिल्यांदाच बघितलं. तर आता खूप साऱ्या गप्पा वगैरे केल्या आणि खूप दिवसानंतर भेटल्याच्या नंतर खूप आनंद झाला. आणि आता आम्ही फायनली निघतोय.
चांगलं करशील या पोरग्याला चांगलं घेतलेलं आजोबा तो माझ्या.
सगळ्यांना म्हणतोय तो घ्या मला. टाटा टाटा
टाटा कर, टाटा कर, टाटा कर. झोप ग अपुरे झाले.
टाटा.
काय कर्म तुझी टाटा करी झोपत.
टाटा.
हा या.
बाबू भडकली. म्हणते या तुम्ही 2 वाजता या.
चला चला जा तुम्ही पण उन्हात नका उभे राहा.
चला.
गाडीत
अरे पण गेलो जरा.
तिला काय सांगू मी आता तिथं? म्हटलं गाडीत बसून निघाले.
अरे आईवरती टाक. गिरणी ही बघ.
हे बघ, ही लाकडं बोलत असते.
हा, ही गिरणी.
आटली.
ये हा. पाणीच नाही.
मग मग आता गरमी सुटली.
मग आता गरमी संगमेश्वरला इथे हे जे गणेश कृपाचे फेमस मोदक आहेत ना, खोबऱ्याचे असतात, तर खूप कोकणाकडच्या लोकांना माहिती असेल, तर ते घेतले, कारण विनीताकडे शर्विलला खूप आवडतात ते.
बघू.
त्याचबरोबर आम्ही मामा मामींकडे जाणार होतो, तर त्यांनासुद्धा खाऊ घेतला. सगळ्यांच्या घरी वगैरे द्यायला बरं होईल जाणार तेव्हा.
आता खाली आहे. ते बोलतात
बॉडी बिल्डर. अरे हा काय बाहेर कशाला आला? तिकडे आतमध्ये.
काय रे मामा असं आले आले
अरे उन्हात कशाला परत बाहेर?
ऊन लागते ना बाबू.
घे दिव्या त्याला आतमध्ये.
हा.
आतमध्ये घे दिव्या त्याला, दरवाजा उघड.
शर्विन थांब.
अगं आतमध्ये घे.
ये.
ये, इथूनच जायचं आपल्याला समुद्रावरती पाण्यात.
लगेच
कपडे घेतले का? कपडे सांग आईला घ्यायला.
पाय घ्या.
आमची AC आहे, आम्ही लावणार.
ते उघड. किती दिवसांनी आलाय.
अरे बापरे, किती दिवसांनी आला.
इथंच उतरा मला ती गाडी.
हॅलो.
हॅलो.
हा हॅलो कर.
खाली गेली असेल.
किती का?
बाहेर नका खेळू. ते पाय बघ रे पाय.
अरे बेबी तोंडात झाले ना ते ब्लॉक.
हात पुढे कर.
तिकडे त्या साईडला.
इकडे असं. हा, डोळे बंद कर. हा, डोळे उघडायचे नाही.
पोस्टर दाखव बाबा आमचा.
हात हात समोर कर.
वा वारा येते का?
टाळी देत होतो. परत डोळे बंद.
परत डोळे मीठ.
ये.
सरप्राईज, डोळे मीठ परत.
खरंच आहे, खरंच आहे, खरंच आहे.
डोळे बंद.
नाही.
हा, एकदा लास्ट.
वा,
हात पुढे कर. काय आहे रे?
फेवरेट आहेत त्याचे ते मोदक.
बाबा त्याला खेळणी मी धुवून ठेवल्यात ती दे ना.
मी दिली ग, राहू दे आता.
तसंच घेतलं डाळीचीच पळी त्याच्यात टाक.
आणि आईला खूप भूक लागली होती, कारण तिच्या गोळ्या वगैरे घ्यायच्या असतात, त्यामुळे तिला पहिलं जेवायला दिलं. तर आजच्या जेवणाचा मेनू होता भात, पनीर मसाला, त्याचबरोबर डाळ वगैरे असं सगळं बनवलं होतं तिने.
मिक्स खराब होईल नाही. ठेवा आता या बाटल्या. सांगते कुठपण मोडा.
A few moments later.
तर जेवलो आम्ही, जेवून आराम केला, घरातलं सगळं आवरलं वगैरे आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालेलो आहोत नाणीजला, म्हणजेच माझ्या मामांच्या घरी आणि मावशीला, कारण मावशीच्या ढोपराचं ऑपरेशन झालेलं आहे.
तू पण बोलू शकतोस ब्लॉग मध्ये, देवांग दादा बोलतो
तर म्हटलं तिलासुद्धा
बोल, कुठे
तसा.
भेटून येऊ.
चाललोय आपण?
त्याचबरोबर मोठी मामीसुद्धा मध्ये आजारी होती, तर म्हटलं तिलासुद्धा भेटून येऊ.
आम्ही चाललोय फिरायला.
आणि मग आम्ही म्हटलं तिकडे जाऊन मग सगळ्यांना भेटून मग रात्री परत
कुठे पण? नाणीजला.
नानीला.
जेवायला घरी येऊया.
कोणाला बघायला? आजीला.
आजीला बघायला.
ओके. आमच्या मामाकडे जातोय आम्ही.
पूजा आहे ना. आमच्या मामाकडे जातोय आम्ही.
आणि मामा कुठे आहे?
मामा गाडी चालवतोय.
मुंबईला. मुंबईला. नवीन आहे ते.
आम्हाला पण.
काय आज?
महाराष्ट्र दिन.
हा, महाराष्ट्र आणि
विनीता, हे काढून टाक ग व्हाईट वाला.
अगं आहे ते अजून.
मग वर लटकू. हा.
ए पैसे देते.
अगं राहू दे, चल.
मी नाही जाणार.
काय नाही. बाळा पाय खाली.
दे.
अरे अरे बघ, बस बस इथं.
तिथं मग मागच घ्यायला पाहिजे होती.
आलो
भूक लागली आरवला.
आलो.
इथं पण बसू शकतो आरव.
ओ सॉरी सॉरी.
तर आता आपण नाणीजमध्ये आलेलो आहोत आणि जुन्या मठाच्या पुढेच माझी मोठी मामी राहते.
हो हो, नंतर हो.
तर आणि मोठा मामांचा मुलगा, तर ते लोक इथे राहतात. तर म्हटलं त्यांना भेटून येऊया.
हा बघ बाबा इथं आता.
वहिनी, वहिनीचाच आहे का कुत्रा?
नाही, इथे.
चल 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 बाळा.
का पाहिजे तुला? तुला पाहिजे?
फुलं आपण गजरे बनवायचो माहिती ना?
ही बघ इकडे किती आहेत.
ही बघ.
तो आणलाय ना आता योरावाला.
ए कशाला
संध्याकाळची नाही थोडं. त्याला भूक लागले ग. मामीकडे बघतोय तो.
लावतेस आता.
तुला इथे
फुल्लू फुल्लू फुल्लू.
अर्धा तास तरी आम्ही मामीच्या इथे बसलो होतो, तिच्याशी बोलणं वगैरे झालं. त्याच्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत मामांच्या घरी. तर इथे मावशीला आता आम्ही बघायला जातो पहिले.
कसं वाटतं ते असं शूट बीट करायला व्हिडिओ काही?
तर मावशीची थोडी तब्येत खराब झाली होती, तर असा हा छोटासा ब्लॉग होता. इथेच आपण आता हा ब्लॉग एंड करूया आणि भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.